आपल्या वाचनाच्या आनंद सोहळ्यात मागील काही दिवसापासून आमचा बाप आनआम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव यांचं हे पुस्तक वाचत आहोत. डॉक्टर नरेंद्र जाधव हे आपल्याशी संवाद साधत आहेत पुस्तकाच्या माध्यमातून. मित्रांनो, दोन प्रकरण संपलेत. आई आईची पण माहिती संपली आहे. आमचा बाप या पाठामध्ये नरेंद्र जाधवांनी त्यांच्या वडिलांविषयीची माहिती दिली आहे. तो नेमकाच आपण वाचून पूर्ण केला. नरेंद्र जाधवांचे वडील किती वेगवेगळ्या, त्यांच्यात वेगवेगळे गुण होते, आपण ते पाहिले आहेत. हे सगळं वाचत असताना मला तुमच्या चेहऱ्यावर काही भाव मी टिपले. मला नेहमी असं वाटत असतं की आपण वाचत असताना मुलांना काय नेमकं वाटतंय या संदर्भात. नरेंद्र जाधव या पुस्तकातून आपल्याशी बोलतायत, संवाद साधतायत, पण एकतर्फी संवाद न होता तुम्हालाही या बाबतीत काय वाटतं, नरेंद्र जाधवांच्या वडिलांची माहिती वाचल्यानंतर तुम्हाला काय वाटतं याविषयी आपण चर्चा करूयात. काय वाटतं आयुष्य तुला?
जसं नरेंद्र जाधवांचे वडील आहेत तसे प्रत्येक घरामध्ये तसं बाप आहे.
त्यांच्या वडिलांसारखेच वडील पण प्रत्येकाच्या घरी आहेत असं तुला.
आणि आणि सर, त्यांच्यामध्ये चांगले गुण म्हणजे ज ज नरेंद्र जाधवांची आई आहे की त्यांना कधी शिवी दिली नाही, कधी मारले नाही.
हां हां ही एक गोष्ट तुला नव्यानं लक्षात आली. हां
असं मला नरेंद्र जाधव यांच्या वडिलांचं एक खूप आवडलं की त्यांना जर एखादी गोष्ट जर म्हणायची असेल तर ते न घाबरता बिनधास्त म्हणायचे, कारण की त्यांना ते न शिकल्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीची भीती नव्हती आणि तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप मानायचे, कारण की त्यांचा जो पाठ चालू असताना बाबासाहेब बाबासाहेब हा शब्द खूप वेळा आला आहे.
हां या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी खूप वेळा या लिखाण यामध्ये आलं आहे असं तुला म्हणायचं आणि घाबरत नव्हते. हां
बापाविषयी कथा खूप छान आवडली.
हां बापाविषयीची कथा खूप छान वाटली असं आयुषचं म्हणणं आहे.
नरेंद्र जाधवांच्या वडिलांनी जेव्हा नरेंद्र जाधवांना अमेरिकाला पाठवलं होतं, पण तेव्हा जेव्हा नरेंद्र जाधवांच्या वडिलांना वडिलांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की आता हे दोन तीन तासात मरणार आहे व जेव्हा नरेंद्र जाधव अमेरिकेहून तिथे आले दवाखान्यात, तेव्हा नरेंद्र जाधवांचे वडील म्हणाले की जोपर्यंत तू अमेरिकेमधून डिग्री मिळवून येत नाहीस तोपर्यंत मी मरणार नाही. हे वाक्य मला फार आवडलं.
हां, यातलं फार महत्त्वाचं मर्म जाणून घेतलंस तू. बरं, हां प्रतीक.
नरेंद्र जाधव आणि बाप मरायच्या दारावर आले तरी पण नरेंद्र जाधव आणि म नरेंद्र जाधवाचे बाप मजाक करत होते.
हा, अगदी मरणासन्न अवस्थेत सुद्धा ते दोघांची एकमेकाशी मस्करी करत होते. हां.
मला नरेंद्र जाधव आणि त्या त्यांच्या बा बापाची खूप आश्चर्यच वाटते की त्या नरेंद्र जाधवांच्या बाप बापाला कॅन्सर झाला तरी पण ते इतके गप्पा मारायचे.
हां, एवढे आजारी असतानाही गप्पा गोष्टी करायची. हां.
मला नरेंद्र जाधव व त्यांच्या वडिलांची मैत्री खूप आवडली.
बरं, हां.
नरेंद्र जाधव जेव्हा अमेरिकेतून भारतात आले तेव्हा त्याच्या त्याच्या दादासाठी आले होते. त्यांनी म्हण म्हणाले की बँकेत काम आहे, त्यांना भेट त्यांच्या दादा दादांना भेटायसाठी ते आले.
अच्छा, म्हणजे लपवलं होतं की त्यांना किंवा खास त्यांच्यासाठी आलं, वाईट वाटू नये म्हणून. हां.
नरेंद्र जाधव यांच्या सा सर्वाचे वडील सर्वाचे वडील सर्वाचे वडिलांसारखे नाही.
हां, म्हणजे हे वेगळेपण आहे की त्यांच्या वडिलांची एक खासियत होती, तसे सर्वांचे वडील आहेत की नाही असं वाटतं. हां, बरं, तुम्ही नाही तेच बोलणार त्याच्यावर. हां, तुम्हाला काय वाटतंय?
नरेंद्र जाधवांचे वडील हॅट हॅट अटॅक आला होता तरी पण त्यांनी म्हणाले की मा माझा मोठा मुलगा आला म्हणजे नरेंद्र जाधव आयपर्यंत आल्यापर्यंत मी मरणार नाही.
हां, अटॅक आला होता तरी पण त्यांनी असे म्हटले की मी जोपर्यंत माझा छे छोटू मिया येणार नाही तोपर्यंत मी मरणार नाही. हां.
नरेंद्र जाधवांचे वडील जेव्हा ब्राह्मणावर विश्वास करत नव्हते आणि डॉक्टरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर विश्वास करत होते, हे मला फार आवडलं. आणि मला एक मला विश्वास पण आला की ब्राह्मण खोटं बोलतात.
फार आवड. अच्छा, म्हणजे पुस्तकातल्या त्या माहितीनुसार तुला तसं म्हणायचं आहे. ब्राह्मण म्हणून नाही बेटा, अंधश्रद्धा असं म्हणूया आपण. तिथे एक प्रसंग सांगितला होता किंवा डॉक्टरकडं न जाता अंगात येणाऱ्या बाईकडे आले होते आणि त्या बाईंनी खोटं बोलून अंगात येणं वगैरे त्यांना ते पसंत नव्हतं आणि डॉक्टरकडे गेलं पाहिजे, त्याचा इलाज केला पाहिजे असं आहे की नाही. आपण असं ब्राह्मण खोटं बोलतात वगैरे असं नाही बोलूया, पण त्यांना अंधश्रद्धेवर विश्वास नाही असं म्हणता येईल, आहे की नाही. हां.
सर, मला ते कार्यक्रम होता तेव्हा एक कलेक्टर बोलत होते आणि हे मध्ये मध्येच म्हणजे नरेंद्र जाधवांचे वडील मध्ये मध्येच बोलत होते. त्या काही लोकांनी त्याला बाजूला नेऊन बोलत होते तेव्हा ते ते काही त्यांनी वाक्य म्हटलं होतं की मी पण कलेक्टरचा बाप आहे. हे वाक्य मला त्यांच्या तोंडून खूप छान वाटलं.
हां, अगदी खरी गोष्ट आहे. कारण जे डी हे त्यांचे मोठे बंधू सुद्धा परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते आणि तेव्हा तो प्रसंग घडला होता. तेव्हा ते सुद्धा म्हणाले की अरे तुम्ही काय सांगता, मी सुद्धा एका जिल्हाधिकाऱ्याचा बाप आहे. हे हे वाक्य तुला फार आवडलं. हां.
नरेंद्र जाधवांचे वडील त्यांना छोटूमिया म्हणत होते. त्यांनी एकदा सांगितलं होतं की कोणत्याही पदावर गेले तर असा ग्रेटच माणूस असायला पाहिजे की लोक आपले नाव घेतले पाहिजे. त्यांनी एक उदाहरण सांगितलं होतं की जर तू चोर बनलं असेल तर ग्रेट चोर बनलं बनायचं आणि लोक तुझे नाव.
हां हां अगदी तुला असं म्हणायचं आहे की त्यांच्या वडिलांची शिकवण होती की तू काही जरी झालास तर त्यातलं सर्वोच्च टोक तू गाठलं पाहिजेस. बरोबर आहे. त्यांनी अशा ठिकाणी म्हटले होते की तू जर चोर झालास तर एक नंबरचा चोर झालास, तुला सगळे घाबरले पाहिजेत. हा त्यातून एक शिकवण दिली होती त्यांनी. हां,
न नरेंद्र जाधवचे वडील जेव्हा लास्टचा टाईम येतो तेव्हा ते म्हणाले होते की मला शिर्डीला जायचे. तेव्हा त्यांना आश्चर्य झालं होतं की हे माझे वडील इतक्या काळाम कालावधीमध्ये कधी देवपूजा केली नाही, आता ते शिर्डीला कसं जात आहे. तेव्हा ते त्याच्यानंतर कळालं की त्यांना शिर्डीला न जायचं होतं, पण त्याच्या बालपणाच्या गावात जायचं होतं.
बालपणाकडे जायचं होतं. अगदी बरोबर. हां
नरेंद्र जाधवांचे वडील त्यांच्या मुलांना किती छान सांभाळत होता.
हां नरेंद्र जाधवांचे वडील त्यांच्या मुलांना किती छान सांभाळत होते. हा स्वाती, तुमचा हात वर होता, खाली झाला.
जेव्हा नरेंद्र जाधवांच्या वडिलांना हार्ट अटॅक आले होते तेव्हा मला असेच वाटलं की ते तरी पण मरले नाही.
हां, हार्ट अटॅक आला तरी ते मरले नाहीत. बर, हां, तुम्हाला काय वाटतं?
नरेंद्र जाधव जाधवाचे वडील जसे ग्रेट होते तसं तसं हर माणसाच्या घरात तसे वडील असायला पाहिजे.
हां, असायला पाहिजे नाही बेटा, असतातच. तुझे सुद्धा बाबा ग्रेटच आहेत बरं का. फक्त आपण त्यांना त्या दिश दिशेनं पाहिलं पाहिजे. तुझे बाबा जर त्या नरेंद्र जाधवांसारखे व्हावेसे वाटतात तर तुला सुद्धा नरेंद्र जाधव व्हावं लागेल. बरोबर आहे की नाही? नरेंद्र जाधव ज्या पद्धतीनं ग्रेट बनले तसं तुझे वडील सुद्धा ग्रेट आहेत, पण तुला नरेंद्र जाधव व्हावं लागेल, तेव्हा तुला ती ग्रेट दिसतील. हां,
साने गुरुजींनी महाराष्ट्रासाठी एक आई दिली आणि नरेंद्र जाधवांनी भा महाराष्ट्रासाठी
बाप दिला असं त्या पुस्तकावरलं विधान.
दिला.
बरं, हां
जेव्हा तुम्ही हे पुस्तक वाचत वाचत होते तेव्हा मला कळालं की आई वडील कसे असतात.
हां, पुस्तकामुळं कळालं की आई वडील किती ग्रेट असतात. हां
जेव्हा नरेंद्र जाधवाच्या वडिलांना हार्ट अटॅक आलं होतं तसं तर तेव्हा नरेंद्र जाधवाला कसं वाटत असेल?
हां, कसं वाटत असेल? हां
मला नरेंद्र जाधव आणि त्यांची बापा बापा मैत्रिणी खूप आवडली. म्हणजे बाप मुलाची मैत्रिणी खूप
हां, मुलाची आणि बापाची मैत्री फार आवडली त्यांची. हां,
बाप आणि आम्ही हे पुस्तक खूप छान होतं.
खूप छान आहे पुस्तक. बरं,
ते सगळं झालं पण आमच्या सरांनी खूप छान पुस्तक वाचून दाखवलं.
अच्छा, माझ्या छान वाचण्यामुळं तुम्हाला कळलं असं म्हणायचं तुम्हाला. बरं, काही हरकत नाही. बरं, आणखी? हां, कल्याणी.
सर, नरेंद्र जाधवांचे वडील असं म्हण म्हणायचे, छोटू मिया तू बडा बदमाश आहेस, असं म्हणायचे.
हां, तर हे वाक्य फार छान आहे की नाही? छोटू मियाँ तुम बहुत बदमाश हो, हां,
सर, नरेंद्र जाधव, त्यांचा मोठा भाऊ अशा मोठ्या मोठ्या पदावर ते गेले आहे आणि त्यांची आई छोटे छोटे वस्तू ती जपून ठेवत होती.
जपून ठेवत होती. साधा म्हणजे किराणा दुकानातून आलेला दोरा सुद्धा ती जपून ठेवायची. म्हणजे किती संसारासाठी गरीब माणसं किती छान पद्धतीनं नियोजन करतात हे त्यातून चित्रित केलं आहे. हां,
जी जी पदवी आपण मिळवली आहे त्या पदवीचं रस्त्यावर रस्त्यावरल्या माणसासाठी उपयोग व्हायला पाहिजे.
अगदी अगदी. त्याचे वडिलांचं काय म्हणणं होतं की अरे नरेंद्रा, तू जी डिग्री कमवली आहेस त्याचा काही सर्वसामान्य माणसाला उपयोग होतो का? जर सर्वसामान्य माणसाला उपयोग होणार असेल तर तुमच्या शिक्षणाचा फायदा आहे. हां,
जसे न जसे नरेंद्र जाधव आणि त्याचा मोठा भाऊ जसे मोठ्या पदावर गेले, तसे मी पण त्यांच्या मोठ्या त्यांच्यासारख्या मोठ्या पदावर जाऊ शकतो.
असं वाटतंय तुला. बर, हां, तुम्हाला काय?
मला त्या नरेंद्र जाधवांच्या आईचं एक आश्चर्यच वाटलं की त्या त्यांना ॲडमिट व्हायला कसं आवडत असेल, आम्हाला तर भी वाटते. त्यांचं हे होतं की त्यांना त्यांचे रिश्ते रिश्तेदार त्यांना भेटायला यावे म्हणून.
हां, या निमित्ताने आप्त पाहुणे सगळे सोयरे भेटायला येतात, एकत्र होतात. हा त्यांच्या मागचा तो भाग होता, म्हणून त्यांना ते छान वाटत होतं. हां
नरेंद्र जाधव त्यांना मोठी पदवी मिळाली तरी पण ते रात्रीच्याला अभ्यास करतात, हे मला खूप आवडलं.
हां, एवढ्या मोठ्या पदावर जाऊनही नरेंद्र जाधव वाचन करतात, लेखन करतात, संशोधन करतात. ही फार मोठी गोष्ट ईश्वरीनं पकडली असं म्हणणं आहे.
मी याच्यातून शिकले की आपण असं शिक्षण घेतलं पाहिजे की जे गरीब या रस्त्यावर असलेल्या माणसांना आपण आपलं उपयोग व्हा व्हायला पाहिजे.
हां, असं शिक्षण घेतलं पाहिजे की ते सगळ्या गोरगरिबांना त्याचा फायदा झाला पाहिजे.
सरी आता ईश्वरीनं म्हटलं की नरेंद्र जाधव नंतरही अभ्यास करत होते, तेव्हा त्यांच्या आईनं म्हटलं होतं की तू थोडाफार विश्रांती घे. तेव्हा त्यांनी एक असं सल्ला आईंना असं एक वाक्य सांगितलं की जर आपण गाडी गाडी चालवताना ते आपल्याला लायसन मिळतं, त्यानंतर आपण ला गाडी चालवण्याचं बंद करतो का? तो तो त्याने तो म्हटलेला वाक्य मला फार आवडलं, कारण की आपण जर आपल्याला कितीही मोठं झालो तरी आपण आपण अभ्यास करत राहिलं पाहिजे, हे मला वाटतं. त्यामुळे
हां, आई म्हणते की अरे आता एवढा मोठा साहेब झालास आणि तू आता बी कसा वाचतो, जरा विश्रांती घे. त्यावेळी त्याच्या वडिलांनी पटवून दिलं की जेव्हा आपल्याला ड्रायव्हिंगचं लायसन मिळतं त्याच्यानंतर आपण गाडी चालवणं बंद करतो का? हां
नरेंद्र जाधवांच्या वडिलांनी त्यांच्या बंधूंना व नरेंद्र जाधवांना समजून सांगितलं होतं की या जगात आपण कोणाचीच भीती बाळगायची नाही व हे वाक्य मला फार आवडलं की आपण पण कोणाची भीती बाळगायची नाही.
हां, अगदी अगदी. हां ममता, काय सांगायचे तुम्हाला?
डॉक्टर न डॉक्टर नरें नरेंद्र जाधव याचे वडील त्यांना छोटी मिया असे म्हणत होते, हे मला खूप आवडले.
हां, छोटी मिया म्हणत.
डॉक्टर जाधव हे अमेरिकेला तेव्हा त्याच्या त्या त्यांना सांगितले की
त्या त्यांनी घरात चर्चा केली व ते म्हणाले, छोटू मियाँ येणार नाही तोपर्यंत मी मरणार नाही, असं म्हण.
हां.
मला ह्याच्यातून कळलं की बाप किती ग्रेट असतात.
हां, बाप किती ग्रेट असतो हे कळालं. बरं, हां आयशा, तुम्हाला काय?
जसं नरेंद्र जाधव मोठ्या पदावर गेले तशी मी पण मोठ्या पदावर जाईल.
जाईन असं या पुस्तकातून तुम्हाला कळालं. बघा, नरेंद्र जाधव यांचं हे पुस्तक आपण वाचतोय आणि हे पुस्तक अतिशय ग्रेट असं पुस्तक तुम्हा सर्वांच्या समोर आपण वाचत आहोत. मित्रांनो, अशी पुस्तकं आयुष्यात येणं आणि आपण सगळ्यांनी यातून तुम्हाला हे सगळं शिकायला मिळणं नाही आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी एक जरी मुलगा नरेंद्र जाधव झाला तरी माझ्यासारख्या गुरुजींची ही जी आहे ती कुठंतरी सार्थ मला विश्वास येईल. प्रत्येक पात्र आहे. नरेंद्र जाधवांचा संघर्ष आपण यातून पाहत आहोत. तर नक्कीच आपण पुस्तक पूर्ण वाचल्यानंतर आणखी एकदा अशीच एक चर्चा घेणार आहोत. तोपर्यंत मला फक्त जाणून घ्यायचं होतं की नरेंद्र जाधवांचं हे पुस्तक, नरेंद्र जाधवांच्या ह्या गोष्टी तुम्हाला कितपत आवडतात हे मला जाणून घ्यायचं होतं. तुम्ही फार ग्रेट आहात की तुम्ही सगळ्या गोष्टी अगदी जाणीवपूर्वक पकडत आहात. मला छान वाटलं की आमच्या अश्विनीनं मला ते क्रेडिट दिलं की तुम्ही छान वाचून दाखवता म्हणून आम्हाला समजतं. काही हरकत नाही, तुम्ही दिलेल्या या श्रे श्रेयाबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि तुम्ही सगळेजण ऐकतायत हेही तितकंच महत्त्वाचं आहे, म्हणून याचंही श्रेय, सगळं श्रेय तुम्हालाच जातं. आपण असंच पुढं पुढच्या तासिकेला भेटणार आहोत.